नमस्कार मित्रांनो, राज्यातील दूध उत्पादकांना पुन्हा एकदा मोठी बातमी आली आहे. राज्यात गोरक्षकाचा धुमाकूळ सुरू असताना, राज्यातील शेतकरी हा खूप खूप संकटात असताना आता अमूल दूध कंपनीने या महिन्यात आणखी एकदा 3.5 फॅट आणि 8.5 SNFसाठी 1 रुपयाची दूध दरात वाढ केली आहे. 1 सप्टेंबरपासून आता 35 रुपये प्रति लिटर दर हा शेतकऱ्यांना मिळणार आहे. याच महिन्याच्या 11 तारखेला यापूर्वी 3.5 फॅट आणि 8.5 SNFसाठी 34 रुपयाचा दर जाहीर केला होता आणि आता पुन्हा एकदा 1 सप्टेंबरपासून 35 रुपये प्रति लिटर दुधाचा भाव हा होणार असून ही दरवाढ सध्या अमूल दूध कंपनीने केलेली आहे. येत्या 2-3 दिवसात इतर कंपन्याही वाढ करण्याची शक्यता आहे. सध्याच्या गोरक्षकाच्या गोंधळामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यात थोडीशी चलबिचल होती, कारण भाकड जनावरे आणि नरवासरेही सांभाळण्याचा खर्चही वाढत चालला होता. त्यावर शासनाकडून अद्यापपर्यंत कोणतीही उपाययोजना काढलेली नाही. नरवासरांना रोजचे दूध हे 4 लिटर पाजावे लागत असल्याने आणि भाकड जनावराचा अधिकचा रोजचा 200 रुपये खर्च करावा लागत असल्याने शेतकऱ्यात सध्या रोष आहे. या सर्व गोंधळात दुधाच्या उत्पादनावर परिणाम होत असून दुधाचे उत्पादन खूप कमी झाल्याचे राज्यस्तरीय निष्कर्ष आहेत. त्यामुळे ऐन पावसाळ्यात कधी नव्हे तो दुधाच्या भावात हा एकाच महिन्यात 2 वेळा दुधाचा भाव हा वाढलेला आहे. पण खरे पाहता रोग म्हशीला आणि इंजेक्शन पकालीला या म्हणीप्रमाणे या सर्व शेतकऱ्याची जी अडचण आहे ती दूर न करता दूध दरवाढीची ही वेळ येणारच होती, कारण वासरे जास्त दूध पिऊ लागली आणि भाकड जनावरांचा खर्चही दुधावरच आला. त्यामुळे उत्पादन कमी होणार होते आणि गोरक्षकाच्या धुमाकुळाने आणखी कमीच होणार आहे आणि भाव वाढतच जाणार आहेत. हे कदाचित दिवाळीपर्यंत 40 रुपयाच्या वर गेलेले दिसतील. आणि या गोरक्षकांना आळा घातला नाही तर मात्र जानेवारीपर्यंत 70 ते 80 रुपये हा प्रति लिटरचा भाव जाऊ शकतो, कारण प्रत्येक गाईचे वासराला 4 ते 5 लिटर कमी होणार आहे. मग राज्यात लाखो गायी आहेत, त्यांचे प्रत्येकी 4 ते 5 लिटर वजा केले तर दूध तुटवडा हा होणारच आहे. मग गोरक्षकांना शासन आणून देणार अमेरिकेचे मांसाहारी दूध. नवीन उद्योजक या व्यवसायात आता 2 वर्ष तरी उतरणार नाहीत, त्यामुळे आता 2 वर्ष आता जे दूध व्यावसायिक आहेत तेच राहणार आहेत अथवा कमी होतील. त्यामुळे आता नवीन तबेला अथवा दूध व्यवसाय उभारणे या गोरक्षकांनी आणि शासनांनी कठीण केले आहे. धन्यवाद.